भारताकडून युद्ध सराव सुरू. उत्तर प्रदेशमधल्या फिरोजपूरमध्ये होणार ब्लॅकआउट रिहर्सल. भारतानं चिनाब नदीचं पाणी थांबवलं. पाणी थांबवल्यानं पाकिस्तानचे धाबे दणाणले. अठरा तुकडे करणार असल्याची धनंजय मुंडेंनी धमकी. करुणा शर्मा मुंडेंचा आरोप. धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ. पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध. पोलिसांच्या लाठीमारात वृद्धेचा मृत्यू. अजित पवारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून हात झटकले. Nana Patole ंचा सरकारवर हल्लाबोल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांइतकं वेतन द्या, अन्यथा राज्यव्यापी संप करू, एसटी कर्मचारी संघटनेचा इशारा. उद्या बारावीचा निकाल जाहीर होणार. दुपारी एक वाजल्यापासून ऑनलाईन निकाल पाहता येणार. राज्य शिक्षण मंडळाची मोठी घोषणा.